नमस्कार, मी नवसू गवते, वाना डोंगरी माझे उपसरपंच. या लोकसभेमध्ये सगळ्या लोकांनी जे मदत केली आहे, आमचे नेते सुनील भाऊ केदार साहेब, तसेच आमचे माजी महामंत्री भंगसाहेब आणि आमचे संजय भाऊ जगताप, बाबा भाऊ आष्टनकर, कुंदाताई राऊत यांच्या सगळ्या सहमतीनं महाविकास आघाडीच्या याच्याकरता बर्वे साहेबाला जी जीत मिळाली आहे, याच्याकरता जास्तीत जास्त लोकांनी वाना डोंगरी आणि हिंगणा तालुक्याच्या लोकांनी जे मदत केलेली आहे रामटेकच्या क्षेत्रामध्ये, याच्याकरता श्यामकुमार बर्वे साहेबाला निवडून आले, याच्याकरता अभिनंदन.
नमस्कार, मी लीलाधर दाभे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचा नागपूर जिल्हा उपाध्यक्ष. आज रामटेक लोकसभा क्षेत्राचा काँग्रेसच्या बाजूने जो निकाल लागला, यामध्ये काँग्रेसचे उमेदवार राजकुमारजी बर्वे हे प्रचंड बहुमताने विजयी झाले. बर्वेंचा विजय आणि काँग्रेसच्या विजयामागे खऱ्या अर्थाने विदर्भाचे लोकनेते सन्माननीय सुनीलबाबू केदार, त्याचप्रमाणे विशेष ज्यांचं योगदान आहे असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री व ज्येष्ठ नेते सन्माननीय रमेशचंद्रजी बंग व माजी मंत्री सन्माननीय अनिलबाबू देशमुख, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव गटाचे नागपूर जिल्ह्यातील समस्त पदाधिकारी, नेते व इंडिया आघाडीमध्ये जे सामील असलेल्या सर्व पक्षाचे नेते, या सर्व नेत्यांनी मिळून जे परिश्रम केला त्या परिश्रमाचं फळ आणि विशेष म्हणजे राजकुमारजी बर्वे यांचा विजय म्हणजे हा पुरोगामी विचारधारेचा विजय आहे असं मला वाटते. यामध्ये विशेषतः दलित समाजाच्या लोकांनी म्हणजेच आंबेडकरी चळवळीच्या जनतेने जाती धर्माच्या नावावर किंवा जाती धर्माच्या व्यक्तीला मतदान न करता देशाच्या हितासाठी व पुरोगामी विचारधारेच्या बाजूनी त्यांनी राजकुमारजी बर्वे यांच्या पंजाला मत दिल्यामुळंच हा राजकुमारजी बर्वे यांचा मोठ्या प्रमाणात इथे विजय झाला असं मला वाटते.
सर्व मतदारांचे आभार. जय हिंद, जय भारत.